कळतंय का नाही काय? अं, नीट तर बरा हो का जायचं पडलंय तुला हिंडायचं? चला ते जेवा.
काय नाही ते म्हणते गोळ्या खाऊन.
तुम्ही खायचं सांगा, नाहीतर मग बघा ते ब- वरणच खायचं शिळं.
खातो बाई, चार दिवस राहू दे, चार दिवसाच खातो खातो, होय होय खातो बाबा.
अं, नाही नाही खावं, माझ्या समोर खायचं लय. अं, कुठं पैलवान जाऊ होय, पैलवान की करायला जायचं नाही.
हा खातो खातो, चार दिवसाचा खातो.
शिळं नको, हे नको, ती नको. आणि जी आणि ती भाकर भाकर आता केली आहे, पण आता नाही जर केली समजा तर शिळी भाकर बी खायची.
हा हा
आणि पंधरा दिवसाचं कशाला ठेवीन मी एवढं?
खातो, पंधरा दिवसाचं दे खातो. मग मग खातो खातो बस.
एवढं बी निर्लज नाही मी. तुम्हाला काय वाटलं?
हा
ताजं ताजं गरम आता चपात्या केल्या त्या
हा खातो खातो.
खावा.
हा चटणी बिटणी वाटली का नाही?
मग भाकरी बिकरी केल्या त्या, चपात्या बी आहेत त्या. हा चटणी बी आहे शेंगदाण्याची.
चटणी कुठं आहे?
शेंगदाण्याची चटणी नाही? अरे देवा, संपली का काय चटणी?
कुठं कुठं ठेवले?
डबा भरून खाली का काय?
मग मग खाले सगळे.
अहो कळतंय का नाही? डबा भरून चटणीच खावला काय नुसतं?
आहे लेकरं बी खाऊ लागते, मग काय करू मी? काय खातो खातो.
पटकन हा
हा
बघू, घ्या ताटात, ताटात घ्या.
आई ते बघ, ते बघ, ते चालले ते हिंडायला, हिंडायला चालले.
काय अय फिरा माघारी, कुठे हिंडायला जातीस? कुणाच्या घरला? हा ती सिक्युरिटी ठेवलाय तुझ्यावर वाच करायला. कुठं फिरतेस काय नाही सांगायला. हे सांगायचं बरं का मला असंच. तिनं लय चाप्टर आहे, लगेच फिरून येते म्हणते. कुठं जातेस ग? तास तास येत ना कुणाच्या घरी डान्स करायला म्हणून शिकायला जाऊन बसतीच. आ
सुट्टीच्या दिवशी जाते.
हो घरी, हो घरी, दप्तर अभ्यास करीत बस.
माझा झालाय अभ्यास.
अभ्यास कर, अभ्यास झाला नाही आता बस इथं. अजून वेळ आहे, साडे नऊ वाजले तर आताशी वाजायचे अजून. बसायचं इथं अभ्यास करीत, मला सांगायचं नाही.
अभ्यास झालाय माझा,
नाही बस खाली, बस खाली लवकर.
होय
झाला
ए तू चहा चपाती खाऊन घे, चल चल इकडे.
मंजुळा,
माझा झाला अभ्यास.
मंजुळा मला म्हणायचं नाही ना, आता तुळशीराम म्हणेन मी तुम्हाला सांगाली मी.
<laughs>
हा नावच ठेवते मग तुळशीराम.
आता ते तिखट लागतंय.
हसायला काय झालंय? हलवून घ्यायची डाळाशी.
आई ह्याने देऊ का
घेतल्या घेतल्या, बस की आता, बस बस, लय झालं. राहू दे पोराला, राहू दे.
आई?
भात घ्यायच्यात, भात भात आहे इथं खाली.
कुठं आहे?
आई कंपटने देऊ का?
आ
कंपटने माझं फडक
कंपटने धुवायचं नसतंय ते, काय साबण नाही.
सर
फक्त सगळे कपडे धुवून झाल्यावर जसं कपड्या निळ निळ
सर का सर का लांब सर का, चला चला जेवण करू ते नको इथं.
हे धुवायचंय मला.
लावतो ना तसं पाणी थोडंसं घेऊन त्याच्यात पिळते, ते वास चांगला येऊ म्हणून.
बघू भात घ्यायला काय,
हे कंपटचं एक दिव या सारखं सारखंच नसतं घ्यायचं. थांबा, मला काय घ्यायचंय?
भात घ्यायला काय?
बी चहा बी पिवा आता, चहा चपाती खाते मी पण.
हो हो का अर्धा घेतला हो भात,
आता कुठवर टेन्शन घेत बसू मी पण.
हो का अर्धा घेतला पुन्हा घेतला हो.
घ्या भात लवकर. हम्म, घ्या घ्या.
ते दे भाकर दे, अर्धा घेतला हो, एवढा ठेवला.
किती घेतला भात? घ्या अजून, अजून घ्या.
नाही नाही खाऊ की तू.